हे असं कसं शर्ट आहे असं आहे? असं कसं शर्ट आहे? त्याला हे नाही का फुल? So hey guys, welcome back to Rohit Salve Vlog YouTube channel. तर तुम्ही याच्या आधी जाऊन व्हिडिओ बघितला, मस्त तुम्हाला मजा आली असेल लग्नाचा. आता आम्ही चाललोय पुढं संभाजीनगरला. हा इकडं बोरू तयार झालेला आहे बघा. तर आम्ही पण मस्त तयार झालोय कपडे वगैरे घालून बघा. तर आता जायचंय संभाजीनगरला आम्हाला. ते काय काम आहे तुम्हाला सांगतो थोडं पुढं गेल्यावरती. आणि खूप ऊन तर आहे आणि आता वाजलेले आहेत साडे दहा. आणि एक तर आजचा दिवस पण खूप मस्त आहे. तुमच्या सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज बारा मे, त्याच्यामुळे आज पण वाईट घातलेले आहे बुद्ध पौर्णिमेचे.
पाहिला सबस्क्राईब कर.
हे इकडं बाबा बसलेत, मस्त जेवण करतायत. बॉबी कुठे गेलाय?
कुठं काय माहिती बॉबी कुठे बाबा? जेवा जेवा
बॉबीला फोन लाव ना.
कुठे आहे तो? अबे तो तिकडे गेला वाटतं.
इकडे भेटला होता बॉबी, फोनवर बोलत होता गपचूप. त्याला घेऊन चाललो होता तिकडं. सगळे आवाज देत होते तिकडं आम्हाला. जायचं आम्हाला मस्त संभाजीनगरला. तेव्हा हे सगळे इकडे बसलेत.
कोणती कोणती गाडी रे? खरं किती घेतली?
तर बघा, चला आता ही गाडी घेऊन चाललो आम्ही तिथं पुढंपर्यंत. तिकडं पुढे गेल्यावर तुम्हाला भेटू आम्ही. चल रे. तर बघा मस्त आम्ही निघलो आता जायला. काय म्हणतो भाऊ, पुढं चाललोय आम्ही पुढं. अरे बघा, आम्ही आता इथं जालन्यामध्ये पोहोचलोय. आम्ही चाललो आता पुढं भोकरदन नाक्यावरती. ती गाडी ही शाईन आहे ना, ती शाईन द्यायची आहे. मग बॉबी आणि पवन मागून ते स्विफ्ट मध्ये येणार आहेत तिकडं घ्या आम्हाला घ्यायला. तेव्हा आता जा तेव्हा मस्त जालना सिटीमध्ये आम्ही आता आलोय.
मोहित गाडी चालू नाही आम्ही.
किती मस्त मस्त वातावरण आहे, मस्त शांत. ऊन पण थोडस वाटतंय आता, गॉगल घातल्यावर जरा जास्त ऊन नाही लागत आहे. तर चला जाऊ पुढे, तुम्हाला दाखवू कसं आहे जालना सिटी कसं नाही. आम्ही आता आलो इथं भोकरदन नाक्यावर, बघा समोर. आणि इकडे गाडी लावली, आता येतात ते गाडी यायला. बॉबीन त्यांना पण फोन लावला, अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलेत ते. तर बघू आता ते येतील, मस्त जाऊ मग तुम्हाला भेटू आपण. तर आता तिकडनं इकडे आलोय. कोणती औरंगाबाद चौफुली आहे वाटते ही. आता इकडनं रस्ता क्रॉस करून आम्हाला पलीकडे जायचंय. तेव्हा इकडे समोर गाडीमध्ये थांबलेत. हे इकडे समोर गाडीवर थांबलेत. तर जाऊ मस्त गाडीमध्ये, औरंगाबादला जायचंय आपल्याला.
काय भावी नग नवरदेव लॉक खोल,
आम्ही मध्ये बसलेलो
लॉक खोल ना इकडचा.
काय माणूस आहे यार. ए अरे चालू कर ना, खोल बटन दाब ना.
हा अबे माग कर ना, खोल बाहेरून खोल.
अरे थांब थांब थांब.
तर चला आता आम्ही इकडनं निघलोय मस्त औरंगाबादला जायला.
अबे हे लाव ना. Bye bye.
ते कुठं चाललोय काय चाललोय ते जरा तुम्हाला सांगणार नाही आम्ही, नंतर सांगू. पण एवढं समजा की बॉबीचं आता काहीतरी आहे.
ते पहिले ब्लूटूथचं काम कर.
तर आता गाणे वगैरे लावा, आपण गाणे ऐकतो. तर बघा आता आम्ही इथं बदनापूर मध्ये पोहोचलोय. बदलापूर नाही का, बदनापूर, बदनापूर मध्ये पोहोचलोय. हे बॉबी अंकलनी काकूसाठी मोबाईल घेतला ना, त्याच्यामध्ये सिम कार्ड पाहिजे. सिम कार्ड घ्यायसाठी इथं थांबलोय. इकडे बघा समोर गाडी. त्याला गॉगल घातलं तर असं वाटतं पूर्ण आभाळ आलंय.
अजून पण सर आज होऊ शकत नाही.
हे बघा इथं समोर मस्जिद. चला आता सिम कार्ड वगैरे घेऊ.
मला जरा सांगता का सर सगळ्यात गाडी कोणाची?
आणि आता आम्ही तिकडे चाललोय घरी. बॉ तिकडे बोलवलं होतं आम्हाला म्हणून चाललोय आम्ही. नंतर आणि दोन दिवसानंतर बॉबीचा साखरपुडा आहे. ते बघा. तर आम्ही आता इकडनं निघलोय.
नाही का रे?
समोर आभाळ बघा किती आलं, पूर्ण आभाळ आले पूर्ण. पुढे गेल्यावर शक्यतो आम्हाला पाऊस पण भेटू शकतो.
मला आपलं कसं होईल हो, भेटतो ना.
टाइम झालाय साडेबारा.
बरं झालं मामा गाडी आणली बाबा.
बघा पाऊस चालू झालाय, पाऊस
लाव ना. ही काय कुठून व्हिडिओ काढायचा
झालाय मस्त. पाऊस चालू एकदम मला थंड वाटतंय आता. मागाशी मस्त ऊन पडलं होतं.
इकडे घे ना, मला पण घे ना.
भाई साहेब डायरेक्ट इकडे पूर आलाय बघा, पूर. गाडीवाला गाडीवाल्याची गाडी बंद झाली बघा ती. हो, पाणी बघा बाहेर.
नाही ना, हे बघ आता कोणपर्यंत आवाज आहे सांग बरं.
अरे बाप, पाणी बघा किती भरलंय.
मामा मामा हे बघ ना, कोणपर्यंत आवाज सांगतो.
हा आत हे काय आतमध्ये येते ना.
फोटो काढायचे.
फुल जोरदार पाऊस झाला, जोरदार.
हे दाखवणार रे. हे लावलंय,
अजून आम्ही औरंगाबादला पोहोचलो पण नाही, संभाजीनगरला. खूप जोरदार आहे बघा खाली.
हे काढू का? काढलंय आज पुढं.
बघा गेला आता बघा.
हे एक नंबर का
पाकर आज केलं तुला. ए बॉबी बघ कसा लाजा लागलाय. गाणं बघा पहिले कोणतं आहे. उन्हीं के लिए ये रूप ये श्रृंगार है. पाऊस चालू झाला परत पाऊस. न्यू एअरपोर्ट
तू हे गार्डन बोलत होता का मामा? हे गार्डन
स्पीकर तथागत मार्ग. तेव्हा आम्ही इथं पोहोचलो मस्त सिंदीवन मध्ये. गाडी आता इथं पार्क करू, जाऊ मस्त आतमध्ये. तुम्हाला आतमधलं काय दाखवू नाही शकत, पण पाहुण्यांच्या घरी आलो इथं आम्ही. तेव्हा किती मस्त वाटतं इथं, पूर्ण घरच घर मोठे मोठे. आणि इकडे थांबलो आम्ही सगळे. मस्त हवा वगैरे पण सुटली. जिकडं बाबा तिकडे सगळे निळे झेंडेच आहेत.
बंद कर.
ते बघा आता टाइम झालाय, किती झालाय, तीन चाळीस झालेत. तर आता आम्ही इकडनं निघलोय. थोडे शॉपिंग वगैरे करायची आम्हाला, तिकडे जाऊ, मग तिकडनं आपण घरी जायला निघू. हे बघा,
Two hours later.
अरे मला येऊ दे. तेव्हा संध्याकाळी साडेपाच वाजले आणि मी आत्ता आम्ही इथं चाय प्यायला थांबलोय, कारण की खूप ताण लागली होती आम्हाला आणि काय खाल्लं पण होतं, त्याच्यामुळे म्हणलं चाय वगैरे पिऊ. हे समोर पेट्रोल पंप, हा हा आपल्या इकडे राजू तिथे मस्त एक नंबर गाडी गिडी चालवतो नाही का. राधे राधे चायवाले. चला चहा पिऊ, नंतर भेटू तुम्हाला.
होय, भूक लागायला लागली म्हटलं इच्छा आता.
फ्लेवर जास्त आहे, फ्लेवर राधे राधे चायमध्ये. कशी राजू चाय? अरे ना फ्लेवर टाकले फक्त.
चांगली रे मस्त.
तर बघा मस्त अशा सुंदर अशा हायवेच्या इथं आम्ही थांबलोय आणि टाइम झालाय सव्वा सहा. आणि बघा विदाऊट चप्पलच आम्ही चाललोय. आणि ते पण एवढ्या भारी ठिकाणी, नालंदा बुद्ध विहार, तेव्हा केंद्र नागेवाडी जालना. आज कशी बुद्ध पौर्णिमा पण आहे ना, आणि येताना मस्त दिसलं होतं, म्हणलं पाय वगैरे पडून जाऊ. एक नंबर बुद्ध विहार आहे मोठं. हे बघा हो किती मस्त आहे आजूबाजूला, खूप मस्त आहे. आतमध्ये मूर्ती पण खूप सुंदर आहे. हे बघा इकडं बुद्धिस्ट मॉन्क्स आणि हो इकडे एक मूर्तीचं पण काम चालू आहे. चला जाऊ आतमध्ये. तर इकडे खाली आम्ही दर्शन वगैरे घेतलं, आता वरती जाऊ. वरती पण काहीतरी आहे, पण काय आता माहित नाही, आम्ही पण फर्स्ट टाइमच इथं आलेलो आहे. हा वरती पण मस्त बुद्धाची मूर्ती आहे. तर मस्त सुंदर अशा पद्धतीने मस्त आम्ही पाय वगैरे पडल्या आणि खूप मस्त आहे मूर्ती, तर एक नंबर अशी म्हणजे थायलंड सारखी आहे ती मूर्ती. आणि बघा किती मस्त बनवलेली आहे बुद्धविहार. आणि वरती आकाश पण बघा किती छान वाटतंय आणि एक नंबर वाटतंय पण. हे बघा इकडे समोर हे महाबोधी वृक्ष आहे, पिंपळाचं झाड.
घरी नाही, काही नाही, चाललोय.
काय म्हणून बुद्ध पौर्णिमेमुळं बघा बुद्ध पौर्णिमा मस्त मिठाई पण खायला भेटली आम्हाला.
हा बरं ना. किती?
पूर्ण शांत वाटते इकडं. तर बघा चला या बुद्धविहारातनं आपण निघतोय मस्त बाहेर, पण खूप मस्त वाटलं पण. आणि समोर गेट पण बघा किती मस्त बनवलेलं आहे.
हा ठेव.
हे बघा आत्ता आम्ही आलेलो आहे मस्त घरी, एकदम सुखरूप मस्त जर्नी झाली जर्नी झाली आमची. गाडी लावली इकडं. टाईम झालाय कुठे सव्वा सात. तर चला जाऊ आता घरी, भेटू तुम्हाला नंतर फ्रेश होऊन. तर बघा मस्त आता आम्ही इथं मंदिराजवळ आलेलो आहे. मस्त बुद्ध पौर्णिमा मस्त खीरदानचा वगैरे कार्यक्रम ठेवलेला आहे मस्त. हे बघा पूर्ण गावातले लोक येतील आता. आता मस्त आतमध्ये वंदन वगैरे घेणार आहेत. बघा किती लोक बसले तुम्हाला दाखवतो. आलो आलो हे काय, चल रे. हे बघ इथं आतमध्ये चला आता. हे बघा मस्त आता इथं वंदन वगैरे घेऊन झाली आमची. खीर वगैरे वाटपचा कार्यक्रम चालू आहे आता. मस्त खीर वगैरे पिऊ. वंदना म्हणजे बुद्ध पौर्णिमा स्पेशल मस्त आज खीर वाटप केलेली इकडं. मस्त खीर वगैरे पिऊ का सगळी इथं बसले. इथं बघा खीर काढते सगळ्यांना ग्लासमध्ये वाटायला. मस्त खीर आली. हा गरम गरम आहे मस्त. हा गरम लागतो लय. तेव्हा मस्त आम्ही आता खीर पितोय. हा इकडं दोन ग्लास घेऊन बसलाय, दोन. आणि हा बा इकडं चला मस्त पिऊ आता खीर. तेव्हा आम्ही इकडं गावामध्ये मस्त सामान घ्यायला आलो होतो, तेवढे दोघं जण आपल्याला भेटायला आले. इकडं याडी, इकडं विष्णू. हा दिसला बघा आता. <laughs>